आज आज मुख्यमंत्री महोदय, मी तसंच देवेंद्र फडणवीस साहेब, दिलीप वळसे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील असे आम्ही सगळेजण रात्री आम्हाला वेळ दिलेली होती, परंतु आत्ताच त्यांचा निरोप आला की आज काही महत्वाची कामं त्यांना निघाली, त्याच्यामुळं आजचा जो आमचा दौर दिल्लीचा दौरा होता तो आम्हाला सोमवारी ते वेळ देत आहेत. ते म्हणले सोमवारी किंवा मंगळवारी मी वेळ देतो, मला शनिवार रविवार जरा दुसरी महत्वाची कामं निघालेली आहेत. त्याच्यामध्ये पाच गोष्टीच्या करता आम्ही काल कॅबिनेटमध्ये चर्चा केली, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी. त्याच्यामध्ये एक तर आपला कांद्याचा प्रश्न, दुसरा इथेनॉलचा प्रश्न, तिसरा तुम्हाला माहिती असेल सभागृहामध्ये विदर्भ विकास मंडळ, मराठवाडा विकास मंडळ आणि उर्वरित maharashtra त्याच्याबद्दलचा प्रस्ताव गृह मंत्रालयामध्ये गेलाय, तो एक प्रश्न. असे पाच सहा प्रश्न आम्ही त्याच्या संदर्भामध्ये घेतलेले होते आणि त्या प्रकारे त्याच पाच सहा प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही गृहमंत्र्यांची भेट घेणार होतो. पण आता तुम्हालाही माहिती आहे की शनिवार रविवार सुट्टी असते, तर सोमवारी जाऊन त्या संदर्भातला ते म्हणले सोमवार किंवा मंगळवार. आम्ही त्यांना म्हणालो की जास्त करून सोमवारी झालं तर बरं होईल, म्हणजे आम्हाला जास्त ते सोयीचं होईल. तर ते म्हणले ठीक आहे, सोमवारी दे वेळ देण्याचा मी हे करतो, वेळ देण्याचं काम करतो.